आले.
नमस्कार, अ, मी प्रवीण पाटील. अ, मी आलो आहे आज अ, गाव पासर्डी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव या गावामध्ये. जर पाहायला गेलं तर सनएज मार्केटिंग कंपनीचे एक अफलातून रिझल्ट आपल्या जिल्ह्यामध्ये भेटत आहेत. तसाच एक रिझल्ट, असा जबरदस्त रिझल्ट या ठिकाणी भेटला या गावामध्ये. तर आपण तो काय रिझल्ट भेटला आहे आपण अ, सरांच्या माध्यमातून जाणून घेऊया. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. प्रभाकर बालू पाटील, राहणार पासर्डी, तालुका भडगाव.
ओके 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 सर तुम्ही ओके. आणि सर तुम्ही जे सनएज मार्केटिंग कंपनीच्या प्रोडक्टचा अनुभव घेत तुम्ही घेता, तुम्हाला त्या प्रोडक्टची माहिती कोणाच्या माध्यमातून कळली होती?
विकास पाटील, विकास भीमराव पाटील चाळीसगाव.
ओके ओके, त्यांच्या माध्यमातून कळली होती. आणि तुम्ही जे प्रोडक्ट आपले यूज केलेत कलिंगडासाठी, तुम्ही त्या पहिल्या दिवसापासून यूज केले का प्रोडक्ट आपले?
हो हो, पहिलं
मग तुम्हाला त्याचा काय रिझल्ट जाणवला आपल्या प्रोडक्टचा?
एकदम भारी.
ओके, तुम्हाला काय फरक वाटतं याच्यामध्ये कलिंगडमध्ये तुमच्या?
दुसऱ्या बाजूच्या मया देखा गेलो तिथं थोडा अटक वाटला, तर ही आपल्या कंपनीच्या औषधी इथं अटक येणार कमीच आहे.
ओके ओके. आणि फळ सेटिंगमध्ये काय तुम्हाला बदल वाटतोय?
एकदम मस्त.
छान सेटिंग झाली एकदम फळ.
हो,
ओके. आणि तुम्ही आपले काय काय प्रोडक्ट तुम्ही दिले होते कंपनीचे, कोणते कोणते?
सनेक कंपनीचे.
ओके, हे दिलं होतं एक सनगार्ड दिलं होतं आणि आपलं सॉईल केअर त्यासोबत दिलं होतं.
हो
आणि हे जे आपलं किट आहे, फ्रूट अँड व्हेजिटेबल किट, जे आपलं प्रोडक्ट आहे सनग्रीन, सनबूस्ट, हे ऑल टाईपचे प्रोडक्ट आपण इथं दिले होते.
हो, सुले
तर या ठिकाणी छान इथं रिझल्ट भेटला आहे सरांना. अं, तर तुमचं काय इच्छा आहे सरांना, तुम्ही आज खुश आहात कंपनीचे प्रोडक्ट वापरून?
एकदम म्हणजे छान वाटतं.
ओके ओके ओके. आणि मग लोकांनी प्रोडक्टचा यूज केला पाहिजे का नाही, तुम्हाला काय वाटतं?
हो, मग केलं, खूप यूज केलेला पाहिजे.
म्हणजे लोकांना याचा फायदा होऊ शकतो.
हो, फायदा होऊ शकतो.
ओके ओके. तर बघा आपण इथं सेटिंगमध्ये पाहू शकतो, एक एक छान प्रकारे सेटिंगमध्ये झाले फळांची. बघा एकदम जबरदस्त लेवलचा मळा जमला आहे आणि एक <clears throat> एक पाच ते सहा किलोचं फळची साईज इथं बनली, त्यामुळे पाहू शकतो. तर मला एकच वाटतं खूप खूप छान इथं रिझल्ट भेटत आहेत, खूप लोकांना रिझल्ट भेटलं, तुम्ही आपण रिझल्ट भेटू शकतो. तर तुम्ही पण प्रोडक्ट यूज केलं पाहिजे आणि लोकांना आपण सांगितलं पाहिजे. तर thank you.
हो.
ओके, धन्यवाद.